नमस्कार, मी डॉक्टर सतीश पत्की कोल्हापूरमध्ये 1987पासून कार्यरत आहे. तर आज एक आपण विषयावर बोलणार आहोत की Freezing हे तंत्रज्ञान IVFमध्ये जे वापरलं जातं, तर त्या Freezing तंत्रज्ञानाचा फायदा कसा आणि ते फ्रीज केलेले गर्भ किती वर्ष आपण प्रयोगशाळेमध्ये ठेवू शकतो. तर ह्याचा फायदा असा आहे महत्त्वाचा, IVFमध्ये आपण पत्नीची स्त्रीबीज आणि पतीचे शुक्रजंतू घेऊन प्रयोगशाळेत गर्भ तयार करतो आणि ते गर्भ साधारणपणे 5 दिवसाचे डेव्हलप करतो, त्याला म्हणतात Blastocyst, आणि ते गर्भ नंतर आपण फ्रीज करतो. आता Freezing तंत्रज्ञान आम्ही आता 1990च्या दशकापासून ह्या IVF क्षेत्रात कार्यरत आहोत. तर सुरुवातीला साधारण 97-98ला आमच्या हॉस्पिटलमधल्या पहिल्या फ्रोझन Embryo Transfer करून जन्म झालेल्या केसचं यश आम्हाला त्यावेळेला आलेलं होतं, जन्म झाला होता. त्याच्यानंतर ह्या Freezing तंत्रज्ञानामध्ये सुद्धा खूप बदल होत गेले आणि आता रॅपिड Freezing, त्याला व्हिट्रिफिकेशन असं म्हणतात, तर ते तंत्रज्ञान सध्या प्रचलित सर्व जगभर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही गर्भ जे गोठवून ठेवता ते ठेवलेले गर्भ आपण कधीही नंतर ट्रान्सफर करू शकतो. तर जेव्हा विशेषतः यंग पेशंटमध्ये अशी आमच्याकडे अनेक जोडपी आहेत की त्यांच्या ह्या पहिल्याच प्रयत्नामध्ये प्रयोगशाळेमध्ये आमच्याकडे 6-7 सुद्धा त्यांचे Blastocyst तयार झालेले आहेत. आणि मग त्यांच्यामध्ये आम्ही काय करतो की त्यातले पहिल्या अटेम्प्टला 2 गर्भ ट्रान्सफर करतो, त्यातून त्यांना यश येतं, pregnancy होते आणि ते बाळ झालेलं नंतर 4-5 वर्षानंतर ते पुन्हा आमच्याकडे येतात. त्यावेळेला पुन्हा ही सगळी प्रक्रिया पहिल्यापासून राबवायला लागत नाही. ते जे फ्रीज केलेले जे गर्भ आपल्याकडे तयार असतात ते मागच्याच स्टॉकमधले गर्भ घेऊन पुन्हा आपण त्याचं रोपण करून परत त्या पेशंटला गर्भधारणा होऊ शकते. हा त्या व्हिट्रिफिकेशनचा फार मोठा फायदा आहे. दुसरा मुद्दा, काही प्रसंगी हे गर्भ आपण जे फ्रीज करून ठेवलेले असतात ते त्या पेशंटला ट्रान्सफर करण्यासारखी त्यांची त्या पेशंटची वैद्यकीय परिस्थिती नसते. म्हणजे काही वेळा त्यांना काही आजार असतात, काही वेळा मधल्या काळात त्यांचे उपचार चालू असतात, काही वेळेला इव्हन कॅन्सरसारखे सुद्धा आजार असतात. तर ती सगळी उपचार पद्धती त्यांची क्लिअर झाल्यानंतर, त्यातून ते बरे झाल्यानंतर ते फ्रीज केलेले गर्भ आपण पुन्हा त्या गर्भाशयात ट्रान्सफर करून यश आपल्याला येऊ शकतं. हा त्याचा मोठा फायदा आहे. फ्रोझन Embryo Transfer ही आता रेग्युलरच प्रचलित झालेली पद्धत आहे, त्याच्यामुळे यशाचं प्रमाण अनेक पटीने वाढलेलं आहे. पण त्याच्याही बरोबर पेशंटचा कन्व्हिनियन्स आणि वैद्यकीय उपचाराचा कन्व्हिनियन्स हेही ह्या व्हिट्रिफिकेशनमुळे साध्य होत आहे. आणि योग्य वेळेला गर्भ ट्रान्सफर करून आपण योग्य वेळेला पेशंटच्या कन्व्हिनियन्सनुसार त्यांना ते मूल मिळू शकतं, हा त्याचा फायदा आहे. आता किती वर्षे हे गर्भ विट्रीफाय किंवा ह्या फ्रोझन अवस्थेत ठेवायचे?
तर हे अनेक वर्ष राहू शकतात, पण ह्याला एक मर्यादा आता ठेवलेली आहे की साधारणपणे एक 8 ते 10 वर्ष त्या जास्तीत जास्त ते गर्भ फ्रीज करून ठेवावेत आणि त्या काळातच त्याचं रोपण करावं, असं एक साधारणपणे अंडरस्टँडिंग त्याचं आहे. जरी जास्त कालावधीपर्यंतसुद्धा गर्भ फ्रोझन अवस्थेत राहत असले तरी त्याला एक काहीतरी शास्त्रीय मर्यादा ठेवली पाहिजे आणि मग योग्य वेळेला त्याचं रोपण करून आपण गर्भधारणा पुन्हा साध्य करू शकतो. तर अशा प्रकारे व्हिट्रिफिकेशन हे संपूर्ण ह्या IVF टेक्नॉलॉजीला मिळालेलं एक फार मोठं वरदान आहे. त्याच्यामुळं यशाचं प्रमाणसुद्धा वाढलं आहे आणि उपचाराचा कन्व्हिनियन्ससुद्धा वाढलेला आहे.